मिरजेत कृष्णा नदीची पाण्याची पातळी एकेचाळीसवर, नदी तुडुंब वाहू लागली, स्मशानभूमीमध्ये पाणी शिरलं. पूर परिस्थिती रोखण्यासाठी अलमट्टी धरणातून विसर्ग कायम ठेवण्याचे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला आवाहन केले. सतत सुरू असलेल्या संततधार पावसाने तसेच कोयना धरण आणि चांदोली धरण याच्यातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गाने कृष्णा नदी तुडुंब वाहू लागले. आज मिरज कृष्णा घाट येथे पाण्याची पातळी एकेचाळीस फुटांवर गेली. एका दिवसात सहा ते सात फूट पाणी वाढवून एका रात्रीत एका फुटाने पाण्याची पातळी वाढ झाल्याने मिरज कृष्णा घाट स्मशानभूमीत पाणी शिरले. कृष्णा घाट परिसरातील नागरिकांना महापालिका प्रशासनाने पूर परिस्थितीबाबत धोक्याचा इशारा दिलेला आहे. परिसरातील शेतकरी तसेच नागरिकांना पाण्याच्या पातळीवर बारीक नजर ठेवून राहायला सांगितलेलं आहे. या धोक्याच्या पातळीबाबत शेतकरी आणि स्थानिक नागरिक यांनी सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. कृष्णा घाट परिसरातील शेतामध्ये पाणी शिरल्याने नदीकाठच्या पाण्याच्या मोटारी शेतकऱ्यांनी काढून घेतल्या आहेत. अलमट्टी धरणातून विसर्ग कायमस्वरूपी ठेवल्यास पूर परिस्थिती उद्भवणार नाही, त्यामुळे अलमट्टी धरणावर लक्ष केंद्रित करावं असं राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी आहे.
हॅलो, मी अनिल महादेव शिष्टे, कृष्णाघाट मिरज इथून बोलत आहे.
अनिल महादेव.
आणि पाण्याची पातळी रात्रीत कमी झालेली आहे, परंतु काल पाच फूट वाढलेले आहे आणि रात्रीत फक्त एकच फूट वाढलेले आहे. त्यामुळं काही धोकाचा संबंध नाही, परंतु पाऊस जास्त चालू झाल्यामुळे आणि परत पाण्याची पातळी वाढत आहे. तरी तरी पण जरा अलमट्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे शासनानं आणि अलमट्टीचा विसर्ग हा केलाच पाहिजे. त्याशिवाय SANGLI, मिरज आणि कुपवाड यातील पाण्याची पातळी कमी होणार होऊ शकणार नाही. त्यासाठी शासनानं वारंवार अलमट्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, ही माझी कळकळीची आणि ही विनंती आहे. प्रशासनाची काल नगर नगरपालिकेच्या गाडी आली आली होती, त्यामुळं त्यांनी सांगून गेलेले आहेत सतर्क राहावा म्हणून. अजून आज तरी काही नाही. आपण अकरा पायऱ्याला पाणी आल्यानंतर त्या त्याच्या पुढे आम्ही जास्त हे करतो, गाव सोडण्याच्या मार्गावर असतो. आता आठव्या बुर बुर्ज आहे ती म्हणजे पाच पायऱ्याची एक बुरुज आहे, त्यातील त्यातील आता सहा बुरुज बुडलेले आहेत, दोन बुरुज वर राहिलेले आहेत. मग ते बुडून जर अकरा पायऱ्याला जर पाणी आलं तर आमच्या गावातील लोक हालचालीचे मार्ग करू शकतात.
Bureau report, S B N Marathi, Miraj.